हे दोन जण चालली आहेत. ए पाठी बघा. हाय. मम्मी आणि मावशी पाठीमागे आहे. ए गाडीवाला आला, गाडीवाला. हाय. नसीबवान हो आप, आपकी गाडी में कोई युट्यूबर बैठ रहा है.
पण जाऊ शकतो.
मी कोण पुढे बसणार? तू पुढे बसणार?
मला उमळतं.
ते दोन वुमन्स कुठे गेले? ह्या नेहमी उशिरा चालतात.
थांबा, त्यांना बसवून.
हे पाऊस येतोय, लवकर. ए घुसा आतमध्ये, चला.
श्रावणीला फोटो.
नाही नाही नाही.
हा, तू ब्लॉगिंग कसं करणार?
मी असं असं पूर्ण व्लॉगिंग करणार. ए चिरी चिरी पाऊस येतोय, चल बस लवकर. नाही तर माझी बॅग घेते पुढे. चलो चलो. मावशी तुझी साडी देते.
हा मग.
<laughs> एक सेकंड, एक सेकंड, लॉक नाही. ओके. अरे लाईट का काढली?
अरे मग तुला काय लाईट
यहाँ से रास्ता है.
इथून रस्ता हा.
आहे आहे.
बता सिर्फ.
हे बता दे मितेश.
अरे काहीतरी बोला तुम्ही लोक.
हाय, नमस्कार सर्वांना.
अरे श्री स्वामी समर्थ.
मनविता, मी श्रावणी.
पुन्हाशी तुमचं स्वागत करतो.
पुन्हा शिया.
पुन्हाशी तुमचा.
है ना ये बार गणपति?
27 अंकल.
27 की 17 है?
27.
27 आहे.
लास्ट वीक में आया है.
लास्ट वीक में है ना ये?
हम्म.
Yes.
फक्त हसू नका, काहीतरी एक्सप्लेन करा तुम्ही कुठे चाललात.
आता आम्ही आमच्या पोकी मावशीकडे जातोय. <laughs> पोकी मावशीकडे.
अरे काका पण पोकी.
काका पण, काका डबल पोकी.
मावशी आणि मम्मी हाय करा.
हाय.
हाय.
बाय.
बाय.
आता आपण तिथे भेटूया डायरेक्ट, आता तिथे भेटूया कुर्ला.
नेताजीचा फेस नाही दिसणार. I will reveal that. Hey you.
Hi. पोगी पोगी पोगी
फक्त हाय. मी कुठनं दिसतोय का? मी कुठून दिसतोय का?
पोगी पोगी पोगी.
सिग्नल पडलाय. अजून काहीतरी सांग.
ठीक आहे, अभी हम मिलते हैं.
या लोकांनी फक्त सांगितलं आम्ही पोकी काका काकींकडे चाललोय,
आम्ही चाललोय माऊ मामाकडे, काकांकडे चाललोय.
मावशी आणि काकांकडे.
माझा लाडक्या
हे पाचशे काहीतरी वेगळे बोलले, आम्ही वेगळं बोललो.
आमच्या हिरोला भेटायला चाललोय आम्ही.
अरे सोनू मागे सांगत होता तुम्ही जावा, आम्हाला दोघींना तुम्ही जावा,
तो जस्ट फिरून आलाय.
काय
म्हणजे ह्याच्यामधून ते जातात
कुठे गेलेला तो आता?
कोण?
ना त्याच्यामध्ये.
राजस्थानला गेलेला ना?
दोघीच कसे जाणार?
ती पण लगेच शिंकायला पण लागली.
उज्ज्वला वगैरे, उज्ज्वला फालतू तुम्ही आपापल्या इथलं सगळं जवळ असतं, आम्ही
नेत्राचे लहानपणी मी केस छान विंचरायचो, तेव्हा मी खूप लहान होतो
हा, तर तू
तेव्हा तिची केस पण मोठी होती.
आणि तेव्हा तिची केस पण छान मोठी होती. आता एवढीशी तिने
आम्हाला सांगतो आई
ए
केली आहेत ही तुम्ही
तुम्ही जावा,
नाही, ऐक ऐक
बघा.
कंपन्याने
ऐक, मी सांगते,
नो नो, त्याच्या मागे
जातात ना.
टेक्नॉलॉजी आहे,
हा,
तर मी
टेक्नॉलॉजी.
एक एक सेकंड, एक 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 मिनिट.
म्हणत केलं का आपण समजा
हा हा, लाईट लावा रे,
काय झालं माहितीये?
दोघे आम्ही आपण असे गेलो सगळे तर
तुम्ही दिसत नाही.
काय झालं माहितीये का?
असे कंपनीमधूनच
हा
हे बघ, जेव्हा तू लहान होता तेव्हा तुझी केस मोठी होती, आता तू मोठा झाला, तुझी केस लहान झाली होती.
जायचं, म्हणजे ते आपल्याला
हा,
आता
तुझे केसांना काय तू ॲलोवेरा थोपते.
हा, सुंदर आहे.
तिची एकदम सिल्क आहेत केस.
नजर ना लगे.
आणि आम्ही दोघेच कसं जाणार?
आता आता साईडला हा हे क्लास आला ना MSCIT, त्याच्या पुढे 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 जाऊन ती मधली गल्ली जाते बघ एक.
हा, चलते रहो. हे बघ, ही आहे ना गल्ली.
हा
ही.
ये ना
भाई आपका लोकेशन पीछे
नाही नाही, पुढची आगेची.
हा, ही नाही, नेक्स्ट नेक्स्ट लोकेशन.
गया है,
पीछे काय है?
पीछे गया है, यहाँ पे पीछे बता रहा है.
चलो पीछे चलो.
ए नको, नको,
अरे ब्रो नाही
अरे आपण खूप पुढे आलोय. मला
नाही नेत्रा, ही बा मठाची, ही बा मठाची लाईन आहे बा, ती बा शाळा ती.
मठाची गल्ली बरोबर. अंकल सीधा चलो तुम, आप सॉरी आप.
सीधा चलो आप. ही काय मठ, तो बघ तिकडं मठ पण दिसला.
अरे हे बघ ना गटार.
हा बघ, अरे हे बघ याच्या आतमध्ये एंट्रन्स आहे.
गटर बघा ना, गटर लाईनीच्या
इथे Uncle left
इथे आहे का?
बाजूला आहे.
left.
Uncle left, sorry right right.
हा,
अंकल इसके अंदर ले.
गटर लाईनीचे गटर बघायचं, गटर लाईन आहे एवढी मोठी.
अरे आता बरोबर आलो.
हा
बघितलं, मी सांगते ना, ऐकत नाही.
म्हणून तर मितेशला बंद कर.
मरिता बोलेल किती ग बाई मी हुशार. <laughs> तो अलबत्त्या गलबत्त्या मधला डायलॉग.
इधर साइड में लगा था.
हाँ अभी पहुंच गए ना हम लोग हमारे डेस्टिनेशन पे.
डेस्टिनेशन असतं, Destination.
What ever. अरे माझी जीभ जड आहे मनविता.
तुझ्यासारखं तू स्वतःच जड आहेस रे.
<laughs> Thank you so much. मी उतरू का?
हा, उतर, रॉंग वे येतो.
<laughs>
ए, उतर माझ्या
पाऊस येतोय. ए सॉरी, मावशीला तर मी बंद करणार होतो.
अरे आबा.
मम्मा तू इकडनं आली?
इथे काय ब्रो, माझी बॅग.
फक्त खाली करायचं.
अरे पाऊस येतोय, चला.
<laughs> अरे पकड ना,
लॉक आहे ते.
ए थांब, मी करते, थांब.
ए पकड ना.
रुको.
अरे मला बॅग घ्यायची.
काय हे घे, मी रुको, मी करते.
अरे थांब.
अरे त्यांना
ए हळू उतरा.
अरे
thank you uncle.
हमने आपको बहुत सर खाया. अरे फायनली आपण पोहोचलो.
ए थांब, उतरशील का म्हणून पुढे घ्यायचे.
काय आलं ना?
त्या काकांना आम्ही इतकं सतवलं, म्हणजे
काय आलं?
अडकली मन्विता.
ते पाणी आहे ग. काय आलं ग? छत्री पकडा.
ए छत्री वित्री काय विसरू नका.
Thank you.
म्हणून मी या साईडला उतरली. कोणाचा पडला?
मी बरोबर उतरलो, मी बरोबर उतरलो.
कोणाचा पडला? काय पडला?
काय गेलात
आकडत होता चिखल चिखल.
मोठ्या स्वतःला जेनझी समजतात, जेनझी.
ते सबको समजायचं कर.
ए सुमन खरी ना हे?
नाही,
ए पावर.
ही आमच्या मावशीची building.
ही मैदानात चालू.
This is Ambani's house. हे लास्ट टाइम पण मी असं शूट केलं होतं. हा नेत्रा मनीता,
हा
लास्ट टाइम पण मी असं शूट केलं होतं तेव्हा आपण कधी आलेलो? डिसेंबरचा. एक माझ्याकडे हायलाइट आहे इन्स्टाला सेव्ह.
ते धावताय का दोघं?
कोणतरी आलं.
अरे ते सामानाची आपलं हे, आपण इथून जाऊया.
ए चौथ्या माळ्यावर आहे. ह्यांचं अजून इंटेरियल बनतच मध्ये मध्ये.
हे छान
ए मावशीचं रूम नंबर काय आहे? कितवा माळ्यावर राहते मावशी?
सहाव्या 604.
Yes yes, Sushil Prabhakar Gawade.
बघ मला विचार हे सगळं.
Sushil Prabhakar Gawade. अरे बाबा, काकांचं नाव आहे.
तू का सगळ्यांना ऍड्रेस देतो का काय?
रूम नंबर थोडी बिल्डिंग वगैरे थोडी काय सांगितलं मी. एवढ्या ह्याच्यात माऊ आपण काय ही छोटी आहे ना,
हा माऊ पोटा आतमध्ये घ्या सगळ्यांची.
कोणाची नाही डोळा.
बरोबर बरोबर राहू आपण सगळे. हे काय राहिलो ना मी तशी जरा.
मला आत घ्यावं लागलं ना पोट.
हा.
2:35 आणि सगळेजण बाहेर बसले आहेत, म्हणजे जे सगळ्या मावशी आहेत, मम्मी आहे, आजी आहे. अरे मावशी बिर्याणी बनवते, पाणी ठेवलंय इथे, राईस मावशीने धुतलाय. आणि ही आमची शेफ मावशी जी नेहमी बिर्याणी छान बनवते. हा कढीपत्ता, सॉरी तेजपत्ता.
आमचा आवाज जाणार ना.
मग
मी ते सरबरीत झालंय.
अरे लक्षात नाही आलं माझ्या. आता यात चावल,
तांदूळ.
हा तांदूळ. आता याला किती मिनिटं बॉईल करणार म्हणजे? हा
कच्चेच ठेवणार आहे आम्ही.
अरे काय काय लोक 80% हे करतात.
नाही, मला मिनिट नाही माहित. मी शिजला की
मिनिटं नाही माहित. बघते. ओके, म्हणजे शिजेपर्यंत ठेवायचं त्याला.
हा समजा ना.
<laughs> हा पलीता
कोणी कोणी धावायला बरं. ते कचरा
झारा नाही घेत मग तू झारा?
झाडावरती आहे आता. सगळं वर ठेवलं धान.
अरे बापरे. हा इथे कांदा तळलाय मावशीने.
वन साइड आला.
वन साईड झाला. थोडं हे पहिला बरोबर होता.
घे अजून तिथे थोडं. हा बस बस.
तरी
थोडं मागेच ठेवलं असं.
आहे ना परफेक्ट तसं आणि तोल नाही जात.
नाही नाही हलत नाही येतो तेवढं.
चला.
ते पण लाईटर.
आता आपण चिकन तयार करूया.
चिकन.
इकडे घेऊया काय?
राहील का? नाही राहणार ना.
नाही ना, बघूया का?
हा मावशीचा हा पण घ्यायचा ना?
गरम झाला तर लगेच.
काय
उचल त्याला.
हा पण घ्यायचा ना? इसको मैं तो भूल ही गया.
बघ.
नाही राहतोय.
इकडे घ्या.
उकळ येते याला हळूहळू.
तो मिक्स लावायला लागणार. चटका लागेल तुला.
हे बघ मला त्या दिवशी लागलेला ते अजून तसंच आहे.
इथे इथे ठेवायचं.
अरे माचीसनी लाव मग पटकन.
Okay sir.
माचीसनी पटकन लागेल. बघितला?
ते आधी तेच करते, प्रयत्नच करत नाही लायटर लावून.
<laughs> मी पण घरी काय वेळेस नाही लागलं तर डायरेक्ट माचीसनीच लावतो.
चटका लागेल.
पण ते असं पटकन फॉस होतं.
तिथे केस आहे काय ग? नाही.
नाही ते.
Rice rice rice.
हा. तेच ना.
Hi Suyash.
चलो स्टार्ट करे बिर्याणीचे थर लावायला. हा पहिला एक राईस खालती घी ठेवलंय आणि त्याच्यावरती एक राईस, कांदा, धनिया, आता परत भात, रांगोळी. हा, चिकन. अरे वा, हळू. म्हणजे जास्त खूप झालं का? हा, तंदूर, तंदूरवाला. त्याच्यात पण म्हणजे ओला मसाला होता तो. हम्म. सोनू दादा वसईला आहे ना? फक्त बिर्याणीला ह्या शिजायला वगैरे वेळ लागतो ना? हा मावशी. हम्म. तो बघ इथे तिखट. म्हणजे आता याला परत तू ठेवणार गॅसवर.